नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात my Marathi twenty four into seven news channel. My Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे आहे मुळशी तालुक्यातील पिंपरी गावातील सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये बसलेलं बसलेलं हे स्वराज हॉटेल आणि या स्वराज हॉटेलमध्ये आपण आज संध्याकाळी करणार आहोत खेकडीचा बेत. खेकडी पकडून आपण खेकडीचा रस्सा या ठिकाणी खरं तर करणार आहोत आणि पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खेकडी महोत्सव खरं तर सुरू झालेला आहे. आपल्याला जे दिसतंय हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसलेलं हे स्वराज हॉटेल आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या पायथ्याशी असणारं हे स्वराज हॉटेल आहे. या ठिकाणी खेकडी महोत्सव आहे सुरू झालेला आहे. तर आपल्याला खेकडी खायचा असेल, रस्सा खायचा असेल तर लोक अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जातात, परंतु एकदा तुम्ही स्वराज हॉटेलला येऊन खेकडी खाऊन तर पहा, त्यानंतरनं तुम्ही स्वराज हॉटेलला पुन्हा पुन्हा येतच राहाल. माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर हे आहे स्वराज हॉटेल आणि आज आपण स्वराज हॉटेलपासून खरं तर स्वराज हॉटेलला एक खेकडा महोत्सव सुरू झालेला आहे आणि आपण जाणार आहोत स्वराजलाच घेऊन खरं तर खेकडी पकडण्यासाठी आपण खरं तर चाललेलो आहोत. स्वराज, काय सांगशील, आपल्याला कुठं जायचं आहे आता?
आता आपल्याला जो मागचा बंधारा आहे ना, मागच्या बंधारा आपल्याला खेकडी पकडायला जायचे.
किती खेकडी मिळतील?
भेटतील आपल्याला आज.
कसं काय आज काय भेटतील खेकडी?
अं, पाऊस पडलाय ना जास्त, पाऊस पडून ती असं आता वरती येते, असं कड कडल येतात, मग कडल आपल्याला दिसतात, मग आपण पकडायचे ते.
तर आपण आलेलो आहोत आता एका ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी आहे आणि आपण ह्या ठिकाणावरून आता खरं तर स्वराज आपल्या बरोबर आहे आणि स्वराजला घेऊन आपण खरं तर या पाण्याच्या ठिकाणी आता खेकडी शोधणार आहोत. तर तुम्हाला दाखवणार आहे की कशी खेकड पकडली जाते. स्वराज, काय सांगशील तू, आता आपण कशी सुरुवात करणार आहे इथून?
इथून असं म्हणजे हे बघा, खेकड आहे ना, हे अशी तळात ती दगड दिसली ना, त्या तळाला अशी येऊन थांबती.
हा हा हम्म
तर आपण जायचंय आणि त्याच्या दोन नांगड्यांच्या असं मध्ये ना, दोन नांगड्यांच्या मध्ये असं बोट घालून पकडायचे.
हम्म चला चला तर आपण
तो का तिथं साप दिसतोय का तुम्हाला?
हो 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 त्या ठिकाणी त्याला दिवड साप म्हणतात.
तो का साप तिथं दिवड साप म्हणतात त्याला.
बरं ठीक आहे, चला पाहूयात तर आपण आता या ठिकाणी खेकडं कसे पकडले जात आहेत आणि स्वराज हॉटेलला खरं तर तो महोत्सव आहे इथे पुढे.
तो का परत तिकडे एक दिवड साप आहे बघा.
हो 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 जिथे बॅटरीचा फोकस दिसतोय त्या ठिकाणी खरं तर हे दिसतोय आपल्याला ना. तर चला तर आपण शोधूयात या ठिकाणी आता.
हम्म.
हम्म हम्म.
अशा पद्धतीने या ठिकाणी आता खेकड खरं तर पकडलेले आहे आणि आपल्याला पाहण्यासाठी मिळेल. हे पहा, अशा पद्धतीने ही खेकडी पकडलेली आहे. छोटी आहे परंतु सुरुवात तर आपली खरं तर झालेली आहे. इथे खरं तर सुरुवात तर खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
बरोबर. हम्म.
खरं तर खेकड या ठिकाणी सापडलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला खेकडी खरं खूप चांगल्या सापडायला लागलेल्या आहेत इथं. आणि ही खेकडी सांभाळण्याची जबाबदारी खरं माझ्यावरती आहे. नको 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 मारू नको, नको नको कायला.
साहेब बघितलं का साप?
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.